O S news, प्रवाह सत्याचा.
विठ्ठल विठ्ठल जयघोषात शिर्डी येथील संत ज्ञानेश्वर मंदिरातून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पालखी पदयात्रेचं प्रस्थान झालं. महंत काशिकानंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अठरा वर्षांपासून श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पंढरपूर पालखी वारीचं आयोजन केलं जात आहे. शिर्डी येथील संत ज्ञानेश्वर मंदिरात श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या शुभ हस्ते श्रींच्या पादुकांचं पूजन करून महाआरती पार पडली. तर याप्रसंगी महंत काशिकानंदजी महाराज तसेच वारकरी भाविकांचा ग्रामस्थांनी सत्कार करून या पंढरपूर वारीला शुभेच्छा दिल्या.
शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर, जाईन जाईन पंढरपुराशी जाईन, विठुरायाचे दर्शन घेईन. या साईबाबांच्या उक्तीतून, साईबाबांच्या मनोगतातून गेली अठरा वर्षापूर्वी साईबाबांच्याच कृपेनं, साईबाबांच्याच प्रेरणेनं आणि साईबाबा संस्थांच्या वतीनं सहकार्याने हा पालखी सोहळा आपल्या पंचक्रोशीतील सर्व भाविकांच्या समवेत आणि आपल्या अनेक असणाऱ्या दात्यांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा सतरा अठरा वर्षापूर्वी आपण या ठिकाणी शिर्डी ते पंढरपूर चालू केलेला आहे. तो आज तागायत चालू आहे आणि यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये हा पालखी सोहळा आज त्या या ठिकाणी असं पंढरपुराकडे प्रस्थान करत आहे. यावर्षी वेळेवर पाऊस झाल्यामुळं, मिरगाचा पाऊस पडल्यामुळं, पेरण्या अगोदर झाल्यामुळं बहुसंख्येनं यावर्षी उत्साहामध्ये वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्व वारकरी समवेत आपल्या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि त्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजा होऊन पंढरपुराकडे जाण्याकरता प्रथम एक वाजता साईबाबा मंदिरामध्ये साईबाबांच्या पादुकांची पूजा होऊन त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आटपून पंढरपुराकडे प्रस्थान या ठिकाणी होणार आहे. आज या ठिकाणी प्रथम आम्ही पूजेचा मान विठ्ठलराव पवार यांना दिलेला आहे, कारण ते साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी याचे ते नूतन अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या या पालखी सोहळ्याकरता चांगल्या पद्धतीचं योगदान दिलं यावर्षी. कारण मागच्या कार्तिक वारीच्या वेळेस आपल्या या सोहळ्यामध्ये अपघात झाला होता, त्यामध्ये साईबाबांचा रथ आम्ही पूर्वी अठरा वर्षापूर्वी बनवला होता, त्यामध्ये अनेकांचं योगदान होतं. विजूभाऊ कोते आणि कैलास बापू कोते यांनी तो रथाला चांगलं योगदान दिलं होतं. तसंच योगदान या यावर्षी आम्हाला नवीन रथ बनवायचा होता, तो रथ मोडल्यामुळं या रथाकरता प्रथम त्या विठ्ठलराव पवारांनी एकावन्न हजार रुपये याचं योगदान दिल्यामुळं आम्ही यावर्षी एक यजमान म्हणून त्यांना हा या ठिकाणी मान दिला, त्यांच्या हस्ते पूजा आरती केलेली आहे. तसे अनेक या ठिकाणी योगदान देणारे मान्यवर आले आहेत. सर्वांच्या समवेत उपस्थितीमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी पूजा झालेली आहे आणि आता सर्वांच्याच समूहानं आम्ही प्रस्थान करणार आहोत.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.